आणि एक महत्त्वाची अपडेट हाती येते. वसमतचे प्रसिद्ध हळद व्यापारी लक्ष्मीनारायण मुरक्या यांनी मृतांच्या नातेवाईकांना मदतीचा हात दिलाय. ट्रॅक्टर विहिरीत कोसळून मृत्युमुखी पडलेल्या नातेवाईकांना लक्ष्मीनारायण मुरक्या यांनी मदत केली आहे. सहा मयत व्यक्तीच्या प्रत्येक कुटुंबाला एकवीस हजाराचा चेक दिलाय. मदत करून लक्ष्मीनारायण मुरक्या यांनी आपल्या आईची इच्छा पूर्ण केली आहे. काही दिवसापूर्वी नांदेडच्या आलेगावामध्ये गुंज येथील महिला या शेतातील कामाला जात होत्या आणि त्यांचं ट्रॅक्टर जे आहे ते अचानक विहिरीत कोसळलं आणि या घटनेमध्ये सात महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि आता त्यांच्या कुटुंबाला वसमतचे प्रसिद्ध हळद व्यापारी लक्ष्मीनारायण मुरक्या हे धावलेत आणि एक मदतीचा हात त्यांनी दिलाय. चेकच्या माध्यमातून एकवीस हजारांची मदत त्यांनी मयत व्यक्तींच्या कुटुंबाला केली आहे आणि त्यांच्या आईची इच्छा देखील त्यांनी पूर्ण केली आहे. ही घटना घडल्यानंतर लक्ष्मीनारायण मुरक्या आणि त्यांच्या आईला अत्यंत दुःख झालं होतं.
नाही, त्या दिवशी दुर्घटना घटना घडली त्या दिवशी आम्ही मित्र कंपनी बसलो होतो दुकानावर आणि ते क्लिप वगैरे पाहिल्याच्या नंतर मनाला असं पिळून निघालेली ही घटना होती आणि आमच्या मनात आला असं की आम्ही हे लहान लहान लेकरं आहेत यांच्यासाठी आपण काहीतरी मदत करावी म्हणून आम्ही त्यांना मदत केलेली आहे.
दरम्यान यावेळी लक्ष्मीनारायण मुरक्या हे काय म्हणालेत आपण पाहूया.
माझ्या मनातली गोष्ट अशी आहे की मी यांना एकवीस एकवीस हजार रुपयाचे प्रत्येकी चेक दिलेले आहेत आणि माझी इच्छा होती की यांनी यांचे बॉन्ड वगैरे तयार करून वयाच्या वीसव्या एकवीसव्या वर्षी याचे जे बी बँकेतून पैसे येतील यांच्या यांच्या भविष्यासाठी यांना चांगली पैसे कामी यावं हीच एक भावना आहे आपली.